खरं तर बघा, जगाच्या पाठीवरती आज कलियुगामध्ये इतके निर्दयी मुलं की बघा, कुठेतरी आई वडिलांनी स्वप्न पाहिलेली असतात की माझ्या मुलाचा संसार सुखाचा व्हावा. कुठेतरी एक वर्षापर्यंत कसं तरी त्या आई वडिलांचा सांभाळ करतात आणि दुसरं वर्ष लागलं की काय नको ते कारण देऊन आई वडिलांना सांगतात की तुमचं आणि माझ्या बायकोचं सोबती हा संसार काही जमत नाही. कुठेतरी मुलगा वेगळा राहतो आणि कुठेतरी आई वडील बघा पडक्या घरामध्ये राहतात. तळहाताच्या फोडापरी मुलग्याचा सांभाळ केला, लग्न झाल्यावर मुलगा हा आई बापाला सोडून गेला. गोड वर्णन केलेलं आहे बघा, गीतकार इतकं गोड वर्णन करतात. मोठ्या घरची मुलगी पाहुनी आणली घरी सुनबाई, नवऱ्याच्या कानात सांगे मी एकत्र राहणार नाही. जीवनामध्ये जीवन जगत असताना खरं चालतं बोलतं दैवत म्हणजे आपले आई वडील आहे मायबाप. जगाच्या पाठीवरती एकदा निघून गेले ना, नाही त्यांचा सहवास घडत.